श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी जिल्ह्यात यावर्षी मान्सूनच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये गेल्या आठवड्यात भूकंपाचे धक्के आणि हिंगोली जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात यावर्षी मान्सूनच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस झाल्यानं खरीपाची पेरणी झाली. चांगल्या पावसामुळे दुबार पेरणीची वेळ आली नाही. जिल्ह्यात अनेक ठिकाणी आता अंतर्गत मशागतीच्या कामाला वेग आला आहे. जिल्ह्यात सुमारे 70,63,958 शेतकरी आहेत. या वर्षीच्या खरीप पेरणीचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 6,28,358 शेतकऱ्यांनी 4,17,506 हेक्टरसाठी विमा केवळ 1 रुपयात भरला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना लाभ देण्याकरता परभणी महानगरपालिकेतर्फे 29 मदत केंद्र उभारण्यात आले आहेत. या केंद्रांना महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर प्रत्यक्ष भेट देऊन कामकाजाची पाहणी करून आढावा घेत आहेत. मागील 4 दिवसांपासून महानगरपालिकेच्या मदत केंद्रांवर ऑफलाईन 804 अर्ज प्राप्त झाले आहेत. तसंच महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी 140 अर्ज ऑनलाईन सबमिट केले आहेत. आषाढी वारीसाठी परभणी विभागाच्या वसमत, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, कळमनुरी आगारातून 200 ST buses जादा सोडण्यात येत आहेत. या बसेसच्या एकूण 700 फेऱ्या होणार आहेत. विशेष म्हणजे ज्या गावात 40 वारकरी एकत्र असतील त्या ठिकाणी विशेष बस पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याचं विभागीय नियंत्रक सचिन डाफळे यांनी सांगितलं. नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीबाबत परभणी जिल्ह्यातल्या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आले. शहरातल्या नवीन मोंढा पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आणि कायदेतज्ज्ञ रमण दोडिया यांनी नागरिकांना कायद्यांची माहिती दिली. परभणी इथं प्रधानमंत्री गतिशक्ती एकदिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. नागपूर इथल्या महाराष्ट्र सुदूर संवेदन उपाययोजना केंद्राचे वैज्ञानिक डॉक्टर इंदल के रामटेके यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. परभणी जिल्ह्याच्या गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी मंडळात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे परिसरातल्या काही गावांमध्ये शेतीचं मोठं नुकसान झालं. या नुकसानीची आमदार रत्नाकर गुट्टे यांनी पाहणी केली असून शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात गेल्या आठवड्यात भूकंपाचे धक्के बसले. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 4.5 इतकी नोंदवली गेली. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्याच्या कळमनुरी तालुक्यातल्या रामेश्वर तांडा ते वसमत तालुक्यातल्या पांगरा शिंदे या गावापर्यंत होता. या धक्क्यानं हिंगोली जिल्ह्यातल्या पेठवडगाव इथल्या ऐतिहासिक किल्ल्याच्या बुरुजाचा काही भाग ढासळला. या भूकंपामुळे अनेक घरांना तडे गेले, तर अनेकांच्या घरातलं सामान पडलं. 3 महिन्यात दुसऱ्यांदा हा तीव्र धक्का हिंगोली जिल्ह्यात बसला आहे. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा 17वा हप्ता गेल्या महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जारी केला. देशभरातली निवडक 50 कृषी विकास केंद्र दूरदृश्य संवाद यंत्रणेच्या माध्यमातून या कार्यक्रमाशी जोडली गेली होती. हिंगोली जिल्ह्यात तोंडापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्रात केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी शासन कटिबद्ध असून विविध योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास व्हावा हाच सरकारचा उद्देश असल्याचं रक्षा खडसे यांनी सांगितलं.
हिंगोली जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिला मोठी गर्दी करत आहेत. यासाठी प्रत्येक ग्रामपातळीवर ग्रामसमिती आणि नगरपंचायत तसंच नगरपालिका पातळीवर वॉर्ड समिती नियुक्त केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिली. ही योजना समाजातल्या सर्व घटकांसाठी असून यातून एकही पात्र महिला लाभार्थी सुटणार नाही याची काळजी गावस्तरावर ग्रामसमितीनं तर शहरात वॉर्ड समितीनं घ्यावी, तसंच यावर जिल्हा प्रशासनानं नियंत्रण ठेवावं असं आवाहन हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केलं आहे. दरम्यान कळमनुरी तालुक्यात या योजनेतल्या लाभार्थी महिलेकडून 100 रुपये लाच घेणाऱ्या ग्रामसेवकावर गुन्हा दाखल झाला आहे. हिंगोली जिल्ह्यात 11 जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त कळमनुरी, वसमत आणि आखाडा बाळापूर इथल्या ग्रामीण रुग्णालयांमध्ये विशेष कुटुंब कल्याण शिबिरं घेण्यात आली. वसंतराव नाईक हरित महाराष्ट्र अभियानांतर्गत यंदा हिंगोली जिल्ह्यातल्या विविध शासकीय कार्यालयं, सेवाभावी संस्थांच्या मदतीनं 73,41,200 रोपं लावण्याचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. प्रशासनानं विविध विभागांना उद्दिष्ट दिलं असून वृक्ष लागवडीतून पर्यावरण संतुलन राखण्यास मदत करण्यासाठी हा उपक्रम अतिशय ताकदीनं राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यात क्षयरोगाविरुद्धच्या लढाईसाठी आरोग्य विभागाच्या वतीनं आता लसीकरण मोहीम सुरू करण्यात येत आहे. जिल्ह्यात 2 लाख नागरिकांना लस देण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्यात निधी उपलब्ध करून दिला जाणार असून या निधीमुळे जिल्ह्यातल्या 51 ग्रामपंचायतींना स्वतःचं कार्यालय अद्ययावत स्वरूपात उपलब्ध होणार आहे. ज्या गावची लोकसंख्या 2000वर आहे तिथं इमारत बांधकामासाठी 25 लाख तर 2000पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीला 20 लाखांचा निधी मिळणार आहे.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.